नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट तुम्हाला द्यायची. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की पेसा पदभरतीबाबत नवीन तारीख मिळाली आहे. 23 तारखेला मित्रांनो त्या ठिकाणी सुनावणी होणार आहे असं ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, कारण तुम्हाला ह्या चॅनल मित्रांनो सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जाते, ती ही लेटेस्ट. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की 23 तारखेला तुमची आता पेसा पदभरतीची सुनावणी होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचा आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांचा ठिकाणी वेळापत्र आले नाही आहे. त्यामागचं कारणसुद्धा मित्रांनो सांगितलं जात आहे की पेसा पदभरतीचा जोपर्यंत ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार नाही असं ठिकाणी सांगितलं जात होतं. आता फायनली मित्रांनो 9 तारखेला सुनावणी होणार होती आणि 9 तारखेला मित्रांनो सुनावणी जवळसुद्धा आली होती, कारण 4 नंबरला मित्रांनो ही याचिका होती आणि 4 नंबरला मित्रांनो याचिका असल्या कारणास्तव सुनावणी होणार होती, पण काही कारणास्तव मित्रांनो त्या दिवशीसुद्धा ठिकाणी सुनावणी झाली नाही आणि पुन्हा एकदा मित्रांनो पेसा पदभरतीचा मार्ग या ठिकाणी रखडलेला आहे. आता जोपर्यंत मित्रांनो याची सुनावणी होत नाही, पेसा पदभरतीवरती जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत मित्रांनो भरती प्रक्रिया ठिकाणी रखडलेली आहे. जेव्हा मित्रांनो आता 23 तारखेला जर सुनावणी झाली तर नंतर तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांचं सुद्धा ठिकाणी वेळापत्र येऊन जाईल, तुम्ही काळजी करू नका. प्लसमध्ये इथे जे काही भरती रखडले, जसं तलाठी असेल किंवा इतर ज्या काही रखडलेल्या भरत्या आहे त्या सर्व ठिकाणी मोकळ्या होतील जर याची सुनावणी झाली तर. तर विद्यार्थी मित्रांनो आता 23 तारखेला सुनावणी होती की नाही हे पाहावं लागणार आहे. तर हीच अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.